नमस्कार, मी पूनमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच बाप्पाच्या आणि प्रार्थना. तर आज आहे होळी, तर तुम्हाला होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही गावाला जायचं आहे, सगळे झाले तयारी, सगळे बॅग बिग काय आहेत ते भरलेत. अगस्त्यची गाडी वगैरे घेतली आहे. त्याच्यानंतर बाकी थोडंफार काय होतं सामान आमचं ते घेतलं आहे, पण मेन कलर घ्यायचे राहिलेले आहेत. तर आता अगस्त्यला घेऊन आम्ही पहिला मार्केटमध्ये चाललो आहेत, कलर घेऊन येतो आणि त्यात पण निघता निघता शॉपचं काम आलं आहे तर ते सुद्धा करतोय, ते करते आणि अगस्त्यची शॉपिंग दाखवते. कलर काय पाहिजे तुला? टी शर्ट पाहिजे का चप्पल पाहिजे?
नाही.
जा बाबा गेले जा बाबांसोबत घे जा, घे. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? चप्पल नको, मग काय पाहिजे?
चप्पल चप्पल दाखव, चप्पल नाही तर सँडल.
चप्पलच नाही तर सँडल. हा ते बा, अशी चप्पल अशी पाहिजे भाई सारखी.
हा
मग घरी गेला तर रडत बसशील, आवडेल तेच घे.
बघ घालून
ही अशी आवडली का ब पांडाची?
बघ, घालता येते का तुला? वर ना, वर ना घाल, वर ना घाल.
नाही नाही, कशी घालायची बेटा? वरून पाय टाक. नाही, तो पाय बरोबर आहे, पाय बरोबर आहे तुझा, नीट टाक फक्त, त्या रब्बरच्या वरून टाक. हा वरतून वरतून. हा तर शूज बघायचे तर हे आवडलंय, भाई सारखे आवडलेत.
घाल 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 घाल.
घातली बरं. शूज बघता का?
हम्म, ते बघ, रबर लाव, छोटी आहे ना.
हम्म.
रब हा रबर लाव.
लाव बस. हम्म, मोठी लागेल, मोठी साईज लागेल.
लागला लागला ना रबर लागला ना.
<laughs> लागलं बेटा?
काढ आता शूज, काढ. हा, बस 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 बस, हा, काढ काढ
हा आता कसं काढणार, कसे काय येते हो.
काढ. तो पण काढ आता. परत घाल, परत घाल, परत घाल, परत घाल, घाल आता.
चल आवडली ना तुला? चला घेऊ, चला ये.
आता घाल घाल घाल.
हा लाल एकदा. अगं तुला कोणते कलर पाहिजे?
पडले.
हम्म
हे बघ भेटले.
घेतले तेवढे पाच ना?
किती पाहिजे तुम्हाला कलर?
पाच किलो झाले ना आता हे?
ते हे त्यातला एक कुठला कम कमी करायला लागेल. हा कलर बरोबर सहा होते.
बरं थांबा करते, थांबा एक कलर. पाच किलो पाच ना हर्षद?
दादा.
आलो ना आपण बाबू गावाला? आलो आलो आलो.
आलं.
आणि कबड्डी कोणाची आहे रे? अगस्त्य वॉरियर्स ना? कबड्डी बघायला पण यायचं यायचं का? मला आला तो भाईच्या गावाला का तुझ्या गावाला आला?
बाईशा.
तुझं घर आहे इकडे. हाय कर गाईजला, हॅपी होली बोल. हॅपी Holi.
Happy Holi.
नीट नीट बोल.
Happy Holi.
असा हात बघ.
Happy Holi.
Happy Holi.
इथून भाऊजी का?
काय
हा, भाऊजी दिसत आहेत ना? हा. आणि बाबा कुठे आहेत? ओ हॅपी होली करा.
हॅपी होली.
बाबांनी पण केलं हॅपी होली. तोंडात नाही बोल.
काय काय माहिती.
कुशिवली आलं?
हा.
आलं कुशिवली का?
आलं.
पाणी आलंय पण नाळ्याला. ते बघ नाळ्याला पाणी आलंय.
नाळाला पाणी
काका.
हे काय पाणी नाही दिसत तुला नाळ्यातलं?
ते.
हे बघ, हे बघ, हे बघ. दिसले का आता? दिसला?
कुठले?
आलं.
आलाय ना बाबा?
वाडी गाव वाटतो.
ते बघ आली खुशी. ते वे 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 सुजल सज सुजल. अरे हाय करा. बऱ्यात ना, बऱ्यात ना. आबा आलू तिकडे होळीची तयारी चालू झाली. कधी आला सांग दीदीला.
कधी आला? आतू.
आरूला आवाज दे, आरूला आवाज दे. आरू
असं कर. अय, व्हिडिओ करतोय. ऐ.
दिसला तो बघ आलू दादा आला. <laughs> होळीची पूजा करतात तर गावातले पाटील आणि पाटलीनबाई आहेत, तर त्यांच्या हस्तेच पूजा होते, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि होळी कशी उभारतात आमच्याकडे ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कंटिन्यू करा.
हा, ते बाजूला ठेव, हे घे. पैसा सुपारी ठेव. मला ते.
बाहेर ठेवलं तरी चालेल ना? तो बाहेर
ए कोणाचा आहे?
नंतर टाक आतमध्ये, हे करून घे ना, उदबत्तीवर लावून घे त्याला.
पूनम का?
हा ठेव ते का खारीक बदाम ठेव
असंच कर.
अरे मला सांग.
प्रगती होईल, प्रगती होईल.
दिवा लावा.
गप्प बस.
असंच प्रगती होईल.
अर्धा अर्धी ना, अर्धा अर्धी
सेम आहे का? तोच आहे ना?
नाही, फोर्टीन नाही.
अर्धे अर्धी ना,
हा कोणता आहे? हा.
अर्धा अर्धा अर्धी ना.
हो, इकडे इकडे.
बाल्या काका यांचा बादशाह खास खास बाल्या काका यांचा बादशाह पेंडा घेऊन आलाय. हा तो घे जा. थोडी बाजू
हा घे.
हालत टाकतो मला रे बरोबर. आता चार टिंब टाक.
एकशे एक रुपये ठेव तिथं. नाही, एकशे ऐंशी रुपये.
क्वार्टरचे
हां, क्वार्टरचे दोनशे कर, राऊंड फिगर दोनशे एक कर. हां, दोनशे एक कर.
गाडी हा, चल ठेव तिथे एक पेढा.
छगन ब्लॉगर.
हा, सात आठ मिनिटाचा मिनिटाचा ब्लॉग. बाबा पाणी प्यायला चालले असं काय?
गाड्या आता चौकात जा.
हा.
पाया पड सगळ्यांच्या.
फोटो
बघ यालात का
फोटो मी नाही काढत.
ये पटकन ये.
तन्मय थांब ना मध्ये मध्ये.
चल.
हर्षद बाबू.
हर्षद बाबूचं लक्ष. आणि हे बघ कशी करतात होळी, बघ कशी बनवतात ते बघ.
साडे सहा वाजले ना, आठ वाजता घेऊ लावून.
नाही
ए आठ आठचा टायमिंग आहे ना, आठला होळी लावायची, नंतर जेवायला जायचंय, नंतर कबड्डी.
आणि कबड्डी
विजू दादा एक काम करा,
नाही, आठचा टायमिंग आहे लास्ट, साडेआठ. ओ बंधू, ब्राह्मणाला विचारा, चंदू काकाला.
दिसत नाही एक हॅलोजन लावा हो, तुम्हाला सांगते मी.
टायमिंग किती आहे? तो ना अनिकेतने सांगितलंय.
नाही, आठला साडेआठला सांगितलं.
अनिकेतने साडेआठला.
अरे पूनम काकी
एवढंच घेतलं जरा. आज पण आपला बैल जिंकलाय का?
नाही.
काकाच्या एवढा गुलाल कसा काय का कलर लावलाय होळी.
ते होळी खेळली.
हे शूज घाल, त्याला काका ओरडेल हा नंतर. गाली हाय. हा कोण आहे बघ तो.
पोस्ता द्या.
कसल्या
इथे काय चप्पल घालून आले?
का
पैसे द्यायचे होळीचे, इथे चप्पल नाही घालून जायची.
उद्या उद्या अजून रचली नाही होळी. हर्षद बाबा कुठे?
आठ वाजताच पेटवायचे होळी. आठ वाजता पेटवायचे.
किती वाजता भेटवायचे?
आठ.
हो आठ वाजता.
एवढं लवकर? आठ वाजता एवढं लवकर?
बाबांनी घातलेत ना.
ए मनू आण ग बेटा.
काकी फोन आला.
My new iPhone.
तो दीदीचा आयफोन आहे उगा shining, नुसतं शायनिंग नका मारू तू.
अरे sorry sorry sorry. This is my new iPhone from Didi. See this
हा हा बघू दीदीचं रिॲक्शन. हा माझा मोबाईल आहे. हो तो दीदीचा मोबाईल आहे बेटा. काय हा तूच आलेला ना घ्यायला आयफोन हा?
this three iPhone, this three phones is mine.
हम्म.
You बघू शकता तुम्ही, मला इंग्लिश नाही जमत.
अरे
हे बघा माझे त- आय- दोन आयफोन आणि एक अँड्रॉइड. अँड्रॉइड हा, अँड्रॉइड.
अरे तो पण आयफोनच आहे.
हा आयफोन आहे, हा अँड्रॉइड आहे.
अरे थांब ना, ते होळी कशी रचतात ते बघू दे.
होले का एकदम मजेत असतात, तुम्ही बघू शकता.
हा बघतोय ना मा.
ते बघा त्यात फाटी पण टाकलेत आणि मोठी लाकडं पण टाकलेत. अजून काय पाहिजे तुम्हाला?
मोठी माणसं टाकले लाकड, मला वाटलं मोठी माणसं टाकले.
अं, लाकडं लाकडं.
अगं ते बघितली का तू?
अरे फोन घेऊन कुठं चाललो मी?
घा मला आता जायचं ना. मी बघ होळी रचून झाली की जाऊया.
तर तुम्हाला मजा आली तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
सज्जा काकाच्या डोक्याला लागलंय. बाबा कुठे दाबले? झाली चल चला. इकडे बघा होळी रचून झालेली आहे आणि आता मी घरी जाते, चेंज करून येते. त्याच्यानंतर पूजा करायची आहे. सगळे आता इकडेच आहेत. तर आता आम्ही घरी झालो. अगस्त्या चला नंतर भेटते. नैवेद्याचं ताट आहे, पुरणपोळी, वरण भात, भाजी, भजी, पापड्या वगैरे सगळं रेडी आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आई बाबाच म्हणजे माझे सासू सासरेच नैवेद्य घेऊन जातात. तर आता तेच चाललेले आहेत. हे बघा पोळ्या, भरपूर पोळ्या केलेल्या आहेत. अगस्त्या ओम नमः शिवाय बोलला का तू? केलं ओम नमः शिवाय? त्याला पण दे ना अनु. जातो तू बाप्पाकडे जातो आजीसोबत? मग नवीन ड्रेस घातल्यावर जातो. ते बाजी आणि आजोबा चालले बघ. जातो, जा लवकर जा. थांबा फोटो काढते, उभे राहते. आम्ही आता होळीवरती चाललोय पाय पडायला. अगस्त्या
नाही.
काय
शंभो शंभो शिव पार्वती गजानन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
वरचं घे दीदी, होळीचं वरपासून खालपर्यंत.
शंभो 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 होलिका देवी ओम ओम नमः शिवाय, ओम नमः.
अरे बाप्पा कर फक्त इथे.
जरा जास्त हे टाक,
मी आहे ना, मुंगी नाहीये, मुंगी नाहीये.
हे टाक, हे टाक.
ओम नमः शिवाय. हे घे, हे घे, पाच झालं. मी पाणी होत.
मुंग्या आहेत ते बघ, चावतायत.
राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
विशाल लांब.
कुठे कबड्यांना? हर्षद बाबू काय बोलला घेऊन?
ऋषी काका बोलला ए चारांपासून बाजूला या.
ई हा बेटा आहे मी. ही उडते अंगावर. आताच होळी पेटवून आलोत आम्ही आणि आता आमच्या गावातल्या महिलांचे थोडेसे गेम आहेत आणि आमचे ते जेंट्सचे कबड्यासुद्धा आहेत. आपलं अगस्त्य वॉरियर्स टीम आहे. तर हर्षद आत्ताच गेलेत होळी ना, हां. तर हर्षद आत्ताच गेलेत, तर तिकडे पण बघू जायला भेटते की नाही, जिथे कबड्डी आहे तिकडे. जर ते तिथे गेली तर मी ते पण तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे जाणारच आहे पण खूप लेट होईल, कारण आता सगळ्या महिलांसोबत म्हणजे आमच्या गावातल्या बायका आहेत त्यांच्यासोबत खेळणार आहोत. पण ते शूट नाही करणार, कारण समटाईम्स काही काहींना आवडतं, काही काहींना आवडत नाही. मी ॲज अ गेम किंवा म्हणजे असं स्पोर्टलीच घेते की सगळ्यांना बघायला भेटेल ह्या हिशोबाने, पण काही जण त्याचा चुकीचा अर्थ काढतात. तर सो मी शूट नाही करणार आहे, पण कबड्डीचं मी तुम्हाला शूट करून नक्की दाखवते. आपण भेटू नंतर.